До कोण नेमकं याच्यामध्ये पुढे घालतो हे सहकारी साखर कारखान्याचा परवाना काल नका रद्द झालेला आहे चालू नका आणि तो करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे मग आमच्या आपल्या विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत त्यांनी एक खासगी लायसन आणलेला आहे आणि सहकारी साखर कारखान्याचं लायसन रद्द करून ते आणलेलं आहे महादेशामध्ये पहिली केस अशी सहकारी साखर कारखान्याचं लायसन्सबद्दल बनण्याची ही भारतातली प्रेम आहे आणि तो कारखाना आता कसे सुरू झाले कशी आमची अशी मागणी पण चार महिन्यापासून की आता कारखाना सुरू करायचा आहे आणि परवानगा दिल्याशिवाय कारखाना सुरू होत नाही तर त्यामुळं आम्ही खूप प्रयत्न केले आहेत मुख्यमंत्र्यांना भेटलेला आहे थोडं मंत्र्यांना भेटलेला आहे केंद्रीय या खात्याच्या मंत्र्यांना पण घेतलेलं आहे परंतु आणखी लायसन रिन्यू झालेलं नाही आम्ही असा निर्णय घेतला की आंदोलनाच्या मार्गाने आंदोलन या ठिकाणी जिल्हा उत्पादक शेतकरी किती शेतकऱ्यांना याचा फक्ता बसू शकतो पंधरा हजार या कारखान्याचे सभासद शोक आणि सहा तालुके कार्यक्षेत्र आहे या भागामध्ये कार्यक्षेत्रामध्ये जवळपास सात लाख टन मन लोक आहे खाजगी कारखाने आजूबाजूला आहेत परंतु आपल्या सर्व महाराष्ट्राला माहिती आहे की खाजगा खाजगी कारखान्याची काटामारी फार असते आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान होतं त्यामुळं सहकारी साखर कारखान्यालाच ऊस घालण्याची लोकांची पसंती आहे आणि त्यामुळं हा सहकारी साखर कारखाना आहे तुमचा थेट आरोप कोणावर आहे आणि काय राजकीय असतं क्षेत्र आणि दुसरा म्हणजे सुरेश रावने एक लायसन आणलेला आहे तो त्यांनी काही कामांची केलं नाही आमचं म्हणणं असं आहे की मतदारसंघामध्ये त्याला खासगी साखर चाकरी काढायचे त्याने कोणती किती काढ आमचा त्याला विरोध नाही परंतु सहकारी साखर कारखाना जो मागच्या पिढीतल्या लोकांनी उभा केलेला आहे खूप कष्ट केलेले आहेत त्यांनी पुढे काढणं हे योग्य नाही आणि म्हणून आमचा प्रयत्न तुम्ही बँकेचं ओकेच केलेलं आहे अनेक लोकांकडून पैसे करून बँकेला जवळपास वीस वीस पंचवीस कोटी रुपये भरलेले आहेत आणि मध्येच ही अडचण आली त्यामुळं या लोकशाही मार्गाने आणि चळवळीच्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे की लायसन मिळावं चळवळ केल्यानंतर सरकारची लक्षात येईल आज मी जिल्हाधिकाऱ्यांना त्यांना विनंती केलेली आहे तुम्ही राज्याच्या साखर आयुक्तांशी बोला केंद्रीय डायरेक्टर जे आहेत त्यांना बोला आणि शेतकऱ्यांची मागणी किती तीव्र आहे हे त्यांना सांगा